तर आंध्र प्रदेशमधील तिरुमलामध्ये भगवान व्यंकटेश्वर स्वामींचे विराजमान आहेत, जे की भगवान श्री विष्णूंचे रूप आहेत. तिरुपतीला येण्यासाठी आपल्याला आंध्र प्रदेशमधील तिरुपती रेल्वे स्टेशनपर्यंत यायचं आहे. आम्ही तिरुपतीमधील श्रीनिवास रेस्ट हाऊसमध्ये मुक्काम केला होता, जे की स्टेशनपासून दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. रूम बुकिंग व दर्शन पासेस याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तिरुपती शहरापासून तिरुपती बालाजींचं मंदिर बावीस किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वे स्टेशनपासून आपल्याला ए सी, नॉन ए सी बसेससुद्धा उपलब्ध आहेत किंवा आपण शेअरिंग ॲटोनीसुद्धा जाऊ शकतो, ज्याचे तिकीट आहे पर पर्सन हंड्रेड रुपीज. आणि बसचं तिकीट म्हटलं तर नॉन ए सी बसला ninety rupees and A C बसला one hundred and ten rupees असे तिकीट्स आहेत. तर हा आहे सप्तगिरी चेकिंग पॉईंट. इथे सर्व यात्रियांची व त्यांच्या लगेजची संपूर्ण चेकिंग केली जाते व ज्या काही प्रायव्हेट कार्स किंवा बसेस आहेत त्यांचीसुद्धा चेकिंग इथे केली जाते. जाताना संपूर्ण घाट आहे. या सर्व निसर्गाचा आनंद घेत आपण तिरुमलाला केव्हा जाऊन पोहोचतो हेच आपल्याला समजत नाही. तर हे आहे केसदान केंद्र. तर इच्छुक यात्रिक येथे केसदान करून स्वामी पुष्करणीमध्ये स्नान घेऊन भगवान व्यंकटेश्वराचे दर्शन घ्यायला जातात. तर सर्वप्रथम आम्ही श्री वराह स्वामींचे दर्शन घेतले. तर येथे तुम्ही पाहू शकतात की भक्तजनांची किती गर्दी होती. सर्व मंदिराच्या आवारामध्ये भगवान स्वामींच्या लड्डू प्रसादमचा घमघमाट सुटला होता. तर आम्ही विलंब न करता प्रसाद ग्रहण केला. तिरुपती मंदिराच्या आवारामध्ये अनेक देवदेवतांची मंदिरं आहेत. आम्ही सर्व देवतांचे दर्शन घेतले आणि नंतर आम्ही महाप्रसाद ग्रहण करण्यासाठी निघालो. तर हे आहे अन्नप्रसाद सेंटर, जे की तिरुपती मंदिराच्या आवारामध्येच आहे. तर नऊ ते पाच या वेळेत तुम्ही कधीही गेलात तर तुम्हाला इथे महाप्रसाद मिळून जाईल.
तर आम्ही अप्रतिम असा हा प्रसाद ग्रहण केला आणि त्यानंतर आम्ही निघालो दर्शन घेण्यासाठी. दर्शनाची वेळ ही बारा नंतरच स्टार्ट होते. तर ह्या आहेत फ्री बसेस, ज्या की आपल्याला जे दर्शनाचे आपले गेट नंबर आहे ते ते आपल्याला नेऊन ड्रॉप करतात. दर्शनासाठी भाविकांची खूपच गर्दी होती, तर हे तुम्ही पाहूच शकतात. तर आम्हाला दर्शनाला चार तास लागले, पण दर्शन खूपच सुंदर असं झालं. भगवंतांचं दर्शन घेतल्यानंतर जो थकवा होता, जे ताणतणाव होता ना, तर ते संपूर्ण नाहीसं असं झालं. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या रेस्ट हाऊसकडे. थोडासा आराम केला व रात्री नऊ वाजता आमची तिरुपतीपासून कोल्हापूरची ट्रेन होती. तर आम्ही कोल्हापूरला अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी सर्वजण निघालो. तिरुपतीला गेल्यानंतर कोल्हापूरच्या अंबाबाईचे दर्शन घेऊनच भक्तजन घरी जातात. तर यामागचे नेमके कारण काय, तर ते आज आपण पाहूयात. एकदा भृगु ऋषी भगवान विष्णूंकडे आले. त्यावेळी विष्णू शेषशाही असून निद्रा घेत होते, तर त्यांची पत्नी म्हणजेच लक्ष्मी यांचे पाय चेपीत होती. भगवान श्री विष्णूंनी स्वागत केले नाही याचा राग येऊन महर्षी भृगु यांनी भगवान विष्णूंच्या छातीवर लत्ताप्रहार केला. भृगु ऋषींचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान श्री विष्णू त्यांच्या चरणी आले. भगवान श्री विष्णूंच्या हृदयात श्री लक्ष्मींचे विराजमान आहे. तर विष्णूंनी काहीच क्रोध न करता उलट त्यांचा आदर करत आहेत हे पाहून लक्ष्मीचा क्रोध अनावर झाला व त्या क्षणी लक्ष्मीने वैकुंठ सोडले. देवी लक्ष्मी वैकुंठामध्ये कधीही परतली नसून आज कोल्हापूरमधील भव्य देवस्थानामध्ये लक्ष्मीचा वास आहे. म्हणून बालाजींची पत्नी लक्ष्मी यांचे दर्शन घेतल्याशिवाय बालाजी प्रसन्न होत नाहीत अशी आख्यायिका आहे. त्यामुळे सर्व यात्री बालाजीहून थेट लक्ष्मीच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊनच आपल्या घरी परततात. येथे सुद्धा आम्हाला खूप छान पद्धतीने दर्शन मिळाले. अगदीच पंधरा मिनिटात आमचे दर्शन झालं. आम्ही ओटी वगैरे देवीची भरली आणि मनसोक्त असं डोळ्यात त्यांचं रूप भरून घेतलं आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. नमस्कार मंडळी, मी स्नेहल पुन्हा एकदा नव्याने माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, तुम्हीही तिरुपतीला जाण्याचं प्लॅनिंग करत असाल तर तुम्हाला काही उपयोगी येणाऱ्या मोजक्याच आणि महत्त्वाच्या अशा टिप्स मी तुम्हाला आज देणार आहे. जर तुम्ही तिरुपतीला जात असाल तर सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायचे आहे, जे की तुम्हाला तिरुपती देवस्थानमच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रा लाडू हवे असतील तर त्याचीसुद्धा तरतूद त्या वेबसाईटमध्ये नमूद आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही एक्स्ट्रा चार्जेस पे करून तसं बुकिंग करू शकता. आणि बुकिंगसाठी वापरलेला I D proof म्हणजेच आपले आधार कार्ड आणि बुकिंगची जी प्रिंटआउट आहे तर ती आपल्यासोबत ठेवायला विसरू नका.
कारण मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे आणि मंदिरामध्ये आपण जेव्हा दर्शनासाठी जातो तेव्हा ठिकठिकाणी आपलं चेकिंग केलं जातं, म्हणजेच जे यात्री आहेत तर त्यांची सर्व चेकिंग केली जाते व त्या ठिकाणी आपला I D proof व आपली जी प्रिंटआउट आहे तीसुद्धा त्यांनी मागतात, कारण प्रत्येक ठिकठिकाणी आपली जी बुकिंगची प्रिंटआउट आहे तर ती स्कॅन केली जाते. त्यासाठी आपल्यासोबत I D proof आणि जी बुकिंगची प्रिंटआउट आहे तर ही ठेवणं मस्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही तिरुपतीमध्ये राहायला जात असाल तर तुम्हाला तिथे भक्तिनिवासाची सुद्धा सोय आहे. तर तिरुपती आणि तिरुमला या दोन्ही ठिकाणी सुद्धा भक्तिनिवास उपलब्ध आहेत, तर त्याची तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन असे दोन्हीही बुकिंग करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन बुकिंग मिळाले नसेल तर तुम्ही सी आर ओ ऑफिसमध्ये जाऊन बुकिंग करू शकता. तर त्याचे चार्जेस I think पन्नास रुपयांपासून ते हजार रुपयेपर्यंत असे अवेलेबल आहेत. जो तुम्हाला जसे हवे असेल तसे पाहून तुम्ही बुकिंग करू शकता. आणि मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की तुम्ही भक्तिनिवासामध्ये स्टे करावं, कारण ते वातावरणच खूप अनुकूल असतं, कारण आपण सर्वजण दर्शनासाठी जात असतो आणि सर्व तिथे भक्तच निवास केलेले असतात. त्यामुळे आपलं जे टेन्शन असतं, ताणतणाव असतं, तर ते सर्व विसरून आम्ही देवाच्या भजनात कीर्तनात रंगून जातो आणि जे आपल्याला जे चैतन्य मिळत असतं ना तर ते आपण विचार करण्याच्या सुद्धा पलीकडचं असतं. तर त्यामुळे तुम्ही भक्तिनिवासामध्येच स्टे करण्याला प्रेफर करा असं मी तुम्हाला सांगेन. आणि जर तुम्ही आमच्यासारखेच नवीन असाल तर तुम्ही बेटर पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचाच वापर करावा असं मला वाटतं. तिरुपती रेल्वे स्टेशनच्या बाहेरच आपल्याला तिरुमलाला जाण्यासाठी बसेस अवेलेबल आहेत. तिथे A C, non A C bus सर्व आपल्याला उपलब्ध आहेत. ए सी बसचं ticket one hundred and ten rupees आहे आणि नॉन ए सी जी बस आहे तर त्याचं पर पर्सन नाईंटी रुपीज असे तिकीट आहे. तर तुम्ही तसं जाऊ शकता. मेन मंदिराच्या दर्शनाची जी वेळ असते तर ती बारा नंतरची असते आणि आपल्या तिकीटनुसार आपल्या दर्शनाचे जे गेट नंबर असतात तर ते वेगवेगळे असतात. जर आपला व्ही आय पी पास असेल तर त्याचा गेट नंबर वेगळा असतो आणि आपला नॉर्मल पास असेल तर त्याचा गेट नंबर वेगळा असतो. तर ते आपण पाहून तेथे त्या गेटपाशी जाऊन थांबायचं असतं. तर आम्हाला असं झालं की आम्हाला जो आमचा गेट होता दर्शनाचा तर तो आम्हाला माहिती नव्हता. त्यामुळे आम्ही एका कॅबवाल्याला विचारले तर त्यांना आम्हाला सांगितलं की इथून ते एक दोन तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यांनी आमच्याकडून दोनशे ते तीनशे रुपये असे आमच्याकडून त्यांनी घेतले. आणि नंतर आम्हाला समजलं की तो एक पाच मिनिटाच्या अंतरावरच आमचा दर्शन गेट होता. त्यामुळे अशा ट्रॅपमध्ये जर तुम्हाला फसायचे नसेल तर बेटर तुम्ही तिथे फ्री बसेस असतात तर त्याचा वापर करून आपल्या गेटपाशी जाऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला ट्रेडिशनल वेअर केल्याशिवाय मंदिरामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. मग तो महिलांना आणि पुरुषांना दोघांनाही नियम तेथे लागू आहे. त्यामुळे हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवूनच दर्शनासाठी जा, नाहीतर मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही. तर मंडळी आजच्यापुरती इतकंच. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आयुष्यात एकदा जरी संधी मिळाली ना तर तिरुपती बालाजींचं दर्शन तुम्ही नक्की घ्या.
आणि ही एक स्वयंभू मूर्ती आहे आणि जेव्हा तुम्ही गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताना तेव्हा आपला जो भाव असा जागृत होतो ना, तर ते तुम्हाला तिथे गेल्यानंतरच समजेल. आपण पाच मिनिटासाठी त्या मूर्तीचं दर्शन घेतो, पण आपला जो भाव आहे तो अशा पद्धतीने जागृत होतो, आपल्या शरीरामध्ये असे काही बदल होतात, तर ते तुम्हाला तिथे गेल्यानंतरच समजेल. तर तुम्ही नक्की तिरुपती बालाजीचे दर्शन घ्या. नमस्कार, बाय बाय.